आता चालू असणार सामना नाना मयेकर फाउंडेशन विरुद्ध दोस्ती संघ गावखडी दुसऱ्या फेरीतील. तसे या ठिकाणी बक्षीस आलंय. पहिला गडी जो बाद करेल, पहिला गडी बाद करेल त्यासाठी उमेश मापुसकर यांच्याकडे 500 रुपये आणि विलास भुते यांच्याकडे 500 रुपये, दोन बक्षीस या ठिकाणी आले. पहिला गडी बाद करेल त्याला उमेश मापुसकर आणि विलास भुते यांच्याकडे 500 रुपयाचं पारितोषिक आहे. 1000 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी पाहूया. पहिली चढाई खोलवर चढाई या ठिकाणी झटपट पाहायला मिळते आणि अतिशय सुरेख अशी पकड, सॉरी माफ करा, चढाई म्हणता येईल.
कडक रे कडक.
एक गडी बाद करा आणि जे सांगत असं बक्षीस सांगत असतानाच पहिल्याच चढाईमध्ये पहिला गुण मिळवलाय तो चढाईमध्ये कोपरक्षकाला बाद केलंय आणि जे बक्षीस सांगितलंय ते बक्षीस त्यांनी परिधान केलंय. तसेच चढाई करण्यासाठी पहिली चढाई दोस्ती गावखडी संघाचा 5 नंबरचा उंचपुरा असा खेळाडू सुरेख असा बोनस मारण्याचा प्रयत्न केला. पाहूया या ठिकाणी अद्याप चढाई चालू आहे, मध्यरेषेवर चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. आणि बोनस पॉईंट दोस्ती संघाने गुणफलकाचं खातं खोललंय. दोन्ही संघाने पहिल्या चढाईमध्ये गुणफलकाचं खातं खोललंय. दरम्यान चढाई करण्यासाठी आलाय तो नाना मयेकर फाउंडेशन संघाचा चढाई. या ठिकाणी पाहूया चढाई चालू आहे, लयबद्ध पाहिजे सुरेख असा बोनस मारण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी पाहूया अद्याप चढाई चालू ठेवले, निदान रेषेवर चढाई चालू आहे. पुन्हा एकदा कोपऱ्या पायाने मारण्याचा प्रयत्न केलाय, मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आता मात्र चढाई करण्यासाठी आलाय तो एक यशस्वी असा चढाई दोस्ती गावखडी संघाचा. चढाई करण्यासाठी नाना मयेकर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये निदान रेषा पार करून संत गतीने चढाई सुरुवात केली. 7 विरुद्ध 1 असा चाललेला सामना.
वेदला कट सोबत नाही ना.
या प्रकारे पाहूया लय पद्धतीची पायांची हालचाल, सुरेख बोनस मारण्याचा प्रयत्न होता आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय.
बम्मा.
नाना मयेकर संघाचा 1 नंबर चढाईवीर, त्यांनी पहिलाच गडी बक्षीस मिळवलंय त्यामध्ये. आणि आता सुद्धा ते सांगत असताना त्याने एक मध्यरक्षकाला सुरेख अशा हाताने टिपला आणि बाद होतोय तो दोस्ती संघ गावखडी संघाचा मध्यरक्षक. असा दरम्यान चढाई करण्यासाठी पुन्हा एकदा दोस्ती संघाचा 4 नंबर चढाईवीर निदान रेषा पार करून चढाई सुरुवात. या ठिकाणी झटापट पाहायला मिळते, अतिशय सुरेख असं पकड पाहायला मिळते ते आपल्याला नाना मयेकर फाउंडेशन संघाच्या खेळाडूंकडनं. निदान रेषा पार केली, पुन्हा एकदा निदान रेषावर खेळताना मध्यरक्षकाने आणि कोपरा रक्षकाने टर्न लावला आणि त्या खेळाडूला बाद केलं. दरम्यान चढाई करण्यासाठी नाना मयेकर संघाचा उंच पुढे असा चढाईवीर सुरेख अशी हाताने कोपराक्षर मारण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र 4 खेळाडू मैदानामध्ये आहेत ते दोस्ती गावखडी संघाचे. खोलवर चढाई चालू आहे या ठिकाणी पाहूया पुन्हा एकदा दोन्ही कोपऱ्यांमध्ये हलते डावी चालली चढाई मध्यभागी आणि मध्यरक्षक येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. दोन्ही असे तुल्यबळ संघ आहेत, तालुक्यातील आणि जिल्हास्तरीय खेळलेले आहेत.
आता या ठिकाणी बक्षीस आलंय. जर आता या चढाईमध्ये गुण मिळवला तर नाना shitap यांच्याकडे 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर सुवर्ण संधी आहे या चढाईवीराला नाना मयेकर संघाच्या चढाई दरम्यान चढाई चालू. या ठिकाणी खोलवर चढाई सांगत असताना पाहूया 5 खेळाडू मैदानामध्ये आहेत. सुरेख असं क्षेत्ररक्षण आहे, 2-2च्या 2 साकळ्या आणि एक असं क्षेत्ररक्षण आहे. खोलवर चढाई आणि चढाईमध्ये बक्षीस आहे याची नोंद घेतोय तो चढाईवीर, परंतु बदल टाइम आउट होतोय आणि आपल्या संघाकडे परततोय. तसेच ते बक्षीस चालू आहे. आता जरी पॉईंट मारला तरी त्या चढाईवीराला बक्षीस मिळणार आहे. म्हणजे चालू गुणासाठी हा बक्षीस आहे. पाहू या ठिकाणी बोनस मारलाय, बोनससाठी नाही तर खेळाडू मारावा लागेल आपल्याला. दरम्यान चढाई चालू आहे या ठिकाणी आणि चढाई संपून आपल्या संघात परततोय. आणि या ठिकाणी थर्ड रेड आहे नाना मयेकर फाउंडेशनचा चढाईवीर, तिसरी रेड. पाहूया चढाई चालू आहे या ठिकाणी खोलवर चढाई, दोन्ही कोपऱ्या हलते चालले आणि सुरेख असा उडी मारून कोपऱ्याक्षाला टिपण्याचा प्रयत्न. अद्याप चढाई चालू आहे, डुअर डायरेक्ट आहे. कोणत्याही परिस्थितीत गडी बाद करण्याचा करावाच लागेल. आणि तसंच ते सांगत असताना कोपराक्षकाला मारलंय आणि जे बक्षीस देखील होते तेच बक्षीस देखील त्यांनी प्राप्त केलंय आणि बाद होतोय तो दोस्ती गावखडी संघाचा खेळाडू.
हॅलो, आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय. जसे क्रमांक 5 आपल्याला पाहायला मिळतोय संतोष पेटकर चढाईसाठी सज्ज झाला. टॅकल केलं गेलं संतोष पेटकरला. आता मात्र पुन्हा एकदा चढाईवीर पाहायला मिळतो आपल्याला वेदांत कांबळे, जसे क्रमांक 3. मित्रांनो, याच्यामध्ये सांगायचं झालं, सांगलीत झाली स्पर्धा, या स्पर्धेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व केलं होतं. रत्नागिरी जिल्हा संघाकडून खेळत असताना वेदांत कांबळे आपल्या कारवांचवाडी गावचा रहिवासी म्हणावा लागेल. वेदांत कांबळे पाहायला मिळतो आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. सुपर टॅकल ऑन आहे वेदांत कांबळेसाठी. पाहूया वेदांत कांबळे कोणती भूमिका बजावणार आपल्या संघासाठी. त्या ठिकाणी वेदांत कांबळे मागच्या वेळेला सुंदर कामगिरी केली होती, तो वेदांत कांबळे पुन्हा एकदा अटॅक केला गेला. जसे क्रमांक 11 याच्यावरती त्या ठिकाणी ओंकार वाटकर होता. ओंकार वाटकर मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल आपल्याला. पुन्हा एकदा जसे क्रमांक 7 चढाईसाठी सज्ज झालाय ते पाहूया. त्या ठिकाणी तन्मय पाटील, शेवटचे 2 खेळाडू आहेत त्या ठिकाणी दोस्ती गावखडी संघाचे. तन्मय पाटील पाहूया कोणती भूमिका बजावणार त्या ठिकाणी नाना मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघासमोर. विचार जर केला गेला पहिल्या चढाईमध्ये पहिलाच पॉईंट घेतला होता त्या ठिकाणी साहिल रेवाळे, जसे क्रमांक 4 आपल्याला पाहायला मिळालं. साहिल रेवाळे 500 रुपयाचं पारितोषिक दिलं गेलं. त्यानंतर वेदांत पाटील याला एक 500 रुपये पारितोषिक दिलं जाते. पुन्हा एकदा वेदांत कांबळे आपल्याला पाहायला मिळेल. चढाईसाठी सज्ज झालाय वेदांत कांबळे. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळते वेदांत कांबळेच्या. नक्कीच सुपर टॅकल ऑन असेल त्या ठिकाणी दोस्ती गावखडी संघासाठी. वेदांत कांबळे पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल झालाय. पुन्हा एक टच पॉईंट मिळतोय. शेवटचा खेळाडू असेल दोस्ती गावखडी संघाचा त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला.
जसे क्रमांक 15 पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज असेल आकाश तोडणकर. आता मात्र त्या ठिकाणी रेडरला दिलं गेलंय 5. संघ होतो ऑल आउट. 1 + 2 पॉईंट, टोटल 3 पॉईंट दिले जातात डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालवण संघाला. आता मध्ये पुन्हा एकदा वेदांत कांबळे वारंवार चढाया करताना पाहायला मिळेल. तर याच खेळाच्या जोरावरती रत्नागिरी जिल्ह्याच्या संघामध्ये जो सिलेक्शन झालं होतं तोच वेदांत कांबळे पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच वेदांत कांबळे एक मोठा खेळाडू आहे. अनेक वर्ष तो डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचं सहकार्य नेतृत्व करतोय वेदांत कांबळे. आता मध्ये खोलवर चढाई पाहायला मिळाली होती, बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु सफल ठरेल का वेदांत कांबळेसाठी? नक्की त्या ठिकाणी बोनस दिला जातोय. त्या ठिकाणी सौरभ जाधव सर, सुमित सर असतील आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला अनेक पंच, नामवंत पंच या स्पर्धा अटेंड करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत असेल. पुन्हा एकदा पाहायला मिळेल संतोष पेटकर, जसे क्रमांक 5 पाहायला मिळतो. खोलवर चढाई पाहायला मिळते संतोष पेटकरच्या. एका मोठा खेळाडू आहे दोस्ती गावखडी संघाचा, तर अनेक वर्ष प्रतिनिधित्व करतोय दोस्ती गावखडी संघाचं संतोष पेटकर पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला साहिल रेवाळे, जसे क्रमांक 4 चढाईसाठी सज्ज झाले साहिल रेवाळे. पहिल्या टच पॉईंट मध्ये 500 रुपयाची कमाई केले साहिल रेवाळेनं. तो साहिल रेवाळे हा एक मोठा खेळाडू आहे. नक्कीच देऊळ गावाला बिलॉंग करतो साहिल रेवाळे म्हणावा लागेल. एक मोठं नाव आहे. अनेक वर्ष डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन संघाकडून खेळत असताना साहिल रेवाळे आपल्याला पाहायला मिळेल. आता टच पॉईंट घेतला गेलाय. जसे क्रमांक 10 या ठिकाणी अटॅक केला गेला वेद पाटील वरती. वेद पाटील मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल आपल्याला. काय कामगिरी करतोय आणि नक्कीच विचार जर केला गेला तर डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचा तर आपण कोच पाहायला गेलं तर मयूर नागले, सरवेली गावचे सुपुत्र आहेत. सरवेली गाव नागलेवाडीतून बिलॉंग करतात. मयूर नागले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी एक कोच म्हणून भूमिका बजावत आहेत डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघासाठी. पुन्हा एकदा जसे मग 4 पाहायला मिळेल आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. नक्कीच या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झालाय तो वैभव सुर्वे पाहायला मिळेल आपल्याला. पाहायला गटपणा प्रयत्न सफल ठरलाय वैभव सुर्वेचा. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळेल का वैभव सुर्वेची. नक्कीच मोठा खेळाडू आहे वैभव सुर्वे, मोठी कामगिरी करायची आहे वैभव सुर्वेला. वैभव सुर्वे पाहायला मिळतो आपल्याला चढाईसाठी सज्ज झाला होता. आता मला पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपला साहिल रेवाळे, जसं क्रमांक 4. नक्कीच या ठिकाणी मोठा खेळाडू आहे, मोठी कामगिरी करायची आहे साहिल रेवाळेला. डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाकडून खेळत असताना साहिल रेवाळे आपल्याला पाहायला मिळतोय. साहिल रेवाळे खोलवर चढाई पाहायला मिळतं साहिल रेवाळेकडून. नक्कीच या ठिकाणी हलतं ठेवलंय मैदान साहिल रेवाळेनं. आता मध्ये अटॅक करायला गेला होता साहिल रेवाळेवरती, मात्र गडी गेले गेले 2 बाद. काय सुंदर कामगिरी करतोय डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघासाठी. थर्ड रेड आहे त्या ठिकाणी संतोष पेटकर चढाईसाठी सज्ज झालाय. थर्ड रेड मग जे काही करायचे ते संतोष पेटकरला करायचं. पाहूया आता मध्ये चूक करून बसला त्या ठिकाणी कोपरा रक्षक होता.
जर्सी क्रमांक 15 त्या ठिकाणी होता कुंदन परब. हा एका कारवांच्या गावचा सितारा कुंदन परब थोडीशी चूक करून बसलाय आणि मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय कुंदन परब.
दणदनादन कुंदन.
तर विचार जर केला गेला डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचा अमोल कुळये, जर्सी क्रमांक 8 आकाश बारगोडे, जर्सी क्रमांक 18 वेदांत कांबळे, जर्सी क्रमांक 3 साहिल रेवाळे, जर्सी क्रमांक 4 त्यानंतर कुंदन परब, जर्सी क्रमांक 15 रवीश आविरे, जर्सी क्रमांक 11 आणि रोहन अविरे जर्सी क्रमांक 9 पाहायला मिळते आपल्याला. नक्कीच या ठिकाणी मोठे खेळाडू आहेत डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाकडे. दुसऱ्या बाजूला संतोष पेटकर जर्सी क्रमांक 5 आपल्याला पाहायला गेलं तर दोस्ती गावखडी संघाचा विचार जर केला गेला वेद पाटील, संतोष पेटकर, आकाश तोडणकर, मनीष तोडणकर, ओमकार भाटकर, तन्मय पाटील, वैभव सुर्वे, तुषार तोडणकर, पृथ्वीराज तोडणकर, राज मुडे आणि आदित्य तोडणकर या ठिकाणी दोस्ती गावखडी संघाकडून खेळताना पाहायला मिळतात आपल्याला. नक्कीच एक बलाढ्य संघ आहे दोस्ती गावखडी सुद्धा. वेदांत पाटील चढाईसाठी सज्ज झालाय, कोणती भूमिका बजावेल आपल्या संघासाठी वेदांत पाटील?
गजानन कांबेरकर यांनी व्यासपीठावर यायचंय. गजानन कांबेरकर.
वेदांत पाटील पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. नक्कीच एकडे मोठं नाव आहे वेदांत पाटील याचं. आपल्या खेळाच्या जोरावरती बोलबाला राखलाय वेदांत पाटीलनं, तोच बोलबाला या मैदानामध्ये दाखवतोय वेदांत पाटील. मागच्या चढाया सुंदर चढाया केल्या गेल्या वेदांत पाटील कडून. जसे क्रमांक 3 पाहायला मिळाला आपल्याला वेदांत पाटील चढाईसाठी सज्ज झाला होता, आता मला आपल्या मैदानात दाखल झालाय. पुन्हा एकदा दोस्ती गावखडी संघाचा पाहायला मिळाला चढाई सज्ज झालाय, तर पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. आणि नक्कीच या ठिकाणी खोलवर चढाई पाहायला मिळाली होती. पुन्हा एकदा वेदांत कांबळे थर्ड रेड आहे, मेहनत करायची वेदांतला. नक्कीच या ठिकाणी वेदांत म्हणजे third raid, third raid, third raid Vedant Kamble. Vedant Kamble touch point घ्यावा लागेल, बोनस पॉईंट ऑफ आहे. आता मात्र वेदांत कांबळे जकडवून ठेवलं गेलं वेदांतला, वेदांतवरती अटॅक केला जातोय. जसे क्रमांक 3 होता त्या ठिकाणी मनीष तोडणकर, मनीष तोडणकरने अटॅक केला गेला, वेदांत कांबळे होते जकडवून ठेवलं गेलं मनीष तोडणकर. आता मात्र जसे क्रमांक 4 पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय वैभव सुर्वे. पाहूया कोणती भूमिका बजावेल आपल्या संघासाठी वैभव सुर्वे. खोलवर चढाई करायची वैभव सुर्वेला, कारण स्कोर कार्डचा विचार जर केला गेला 4-15 म्हणजे जवळ जवळ 11 गुणांची आघाडी आहे ती डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाकडे. आता मात्र टच पॉईंट केल्याचा दावा केला जातोय त्या ठिकाणी वेदांत सुर्वे याच्याकडून, वैभव सुर्वे याच्याकडून पॉईंट दिला गेलाय. पुन्हा एकदा साहिल रेवाळे चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती भूमिका बजावेल आपल्या संघासाठी साहिल रेवाळे. खोलवर चढाई करत असताना अटॅक केला जातोय, उजव्या कोपऱ्यावरती अटॅक केला गेला आणि नक्कीच या ठिकाणी अटॅक यशस्वी ठरतोय. म्हणजे वेदांत कांबळे पुन्हा एकदा मैदानामध्ये दिसेल आपल्याला, दाखल होईल वेदांत कांबळे. नक्कीच काय कामगिरी करतोय साहिल रेवाळे. आजच्या रजनीमध्ये विचार जर केला गेला साहिल रेवाळेचा सुंदर कामगिरी करत असताना साहिल रेवाळे आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र जसे क्रमांक 4 पुन्हा एकदा वैभव सुर्वे मागच्या चढाईमध्ये त्या ठिकाणी एक गडी बाद केला होता वैभव सुर्वेनं. आता मला थोडंसं लक्ष विचलित झालं होतं, जकडवून ठेवलं गेलं. जसे क्रमांक 9 त्या ठिकाणी आला रोहन अविरे.
रोहन अविरे मैदानामध्ये आला, खरोखर सुंदर कामगिरी केली रोहन अविरेनं. आता मध्ये पुन्हा एकदा वेदांत कांबळे पाहायला मिळेल, चढाईसाठी सज्ज झालाय. जसे मग 3 खरोखरच मोठा खेळाडू आहे, मोठी मेहनत करायची आहे वेदांत कांबळेला. स्कोर कार्डचा विचार जर केला गेला 17-5 म्हणजे जवळजवळ 12 गुणांची आघाडी आहे. पुन्हा एकदा कोपरा दशावरती अटॅक केला जातोय, म्हणजे कुठेतरी डिफेन्स कमी पडतोय तो दोस्ती गावखडी संघाचा. नक्कीच या ठिकाणी अजूनही आजच्या रजनीमध्ये एक सामना आपल्याला पाहायला मिळेल, तो काळकाई भरणे खेड आणि न्यू विजय चिपळूण संघ या दोन्ही संघांमध्ये आपल्याला आजच्या रजनीतील शेवटचा सामना पाहायला मिळेल. आता माझा डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय डॉ. नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचा, काही कामगिरी केले. पुन्हा एकदा साहिल रेवाळे चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती भूमिका बजावेल.
शिटी वाजली नव्हती, शिटी कुठे वाजली होती?
सुपर टॅकल होणार आहे त्या ठिकाणी. आता मात्र थोडंसं लक्ष विचलित झालं होतं साहिल रेवाळेचं, मात्र कमबॅक केलं साहिलला. काय शेवटचा खेळाडू असेल तो दोस्ती गावखडी संघाचा.
यानंतर होणार सामना काळकाई भरणे खेड विरुद्ध न्यू हिंद विजय चिपळूण. तर दोन्ही संघाच्या खेळाडूंनी गणवेश प्रदान करून तयार राहायचं आहे आणि त्यासाठी पहिला पुकार देण्यात येत आहे काळकाई भरणे खेड न्यू हिंद विजय चिपळूण.
पुन्हा वेदांत कांबळे चढाईसाठी सज्ज झाले असताना पाहायला मिळेल आपल्याला. यानंतर सामना असेल न्यू विजय चिपळूण संघ, तर दुसऱ्या बाजूला काळकाई भरणे खेड. कारण मागच्या सामन्यामध्ये सुंदर काम केले होते खेड संघानं, चिपळूण संघही तितका ताकदीचा आहे. नक्की दोन्ही संघ तुल्यबळ संघ आहे. ते वेदांत कांबळे आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय. जवळजवळ रात्री वाजलेत 1 वाजता चालू असेल सामना. हाफ टाइम झालाय. आता स्कोर कार्डचा विचार जर केला गेला तर 23-5 म्हणजे जवळजवळ 18 गुणांची आघाडी आहे ती डॉ.
23-5, नाना फाउंडेशन 23,
नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाकडे.
दोस्ती गावखडी 5,
23-5 जवळजवळ त्या ठिकाणी विचार जर 18 गुणांची आघाडी आहे मालगुंड संघाकडे.
23-5.
आता मात्र दुसरे मग 4 पाहायला मिळेल आपल्याला. त्यामुळे वैभव सुर्वे चढाईसाठी सज्ज झालाय. पुन्हा कमबॅक करेल का दोस्ती गावखडी संघ? नक्कीच आता मात्र थोडस निसटलाय. साहिल रेवाळे चूक करून बसलाय. साहिल रेवाळेची हाताची पहिली चूक पाहायला मिळते आपल्याला. थोडस ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेला साहिल रेवाळे, जखडून ठेवायचं होतं वैभव सुर्वेला, मात्र प्रयत्न असफल ठरलाय. एक पॉईंट मिळतोय तो त्या ठिकाणी दोस्ती गावखडी संघाला. आता मात्र वेदांत कांबळे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावेल आपल्या संघासाठी. वेदांत कांबळे एक मोठं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये. आपल्या नावाच्या जोरावरती, आपल्या खेळाच्या जोरावरती दबदबा राखलाय त्या वेदांत कांबळेनं.
आता मात्र संतोष पेटकर पाहूया, जर्सी क्रमांक 5 पाहायला मिळेल. चढाईसाठी सज्ज झालाय संतोष पेटकर. एक मोठं नाव आहे संतोष पेटकरचं. अनेक वर्ष दोस्ती गावखडी संघाचं नेतृत्व केलंय संतोष पेटकरनं. तो संतोष पेटकर आपल्याला खोलवर चढाई करताना पाहायला मिळेल का? आता मात्र खोलवर चढाई करत असताना संतोष पेटकर कमबॅक करतोय. जर्सी क्रमांक 18 याच्यावरती अटॅक केला गेला. त्या ठिकाणी आकाश बारगोडे होता, आकाश बारगोडेवरती अटॅक केला गेला. आकाश बारगोडे त्या जोडीला विचार जर केला गेला, साहिल रेवाळे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला आकाश बारगोडे. आता मात्र वेदांत कांबळे कोणती भूमिका बजावणार? कारण जवळजवळ विचार जर केला गेला डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचा, तर दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात आपल्याला. दुसरे क्रमांक 3 पाहायला मिळतोय आपल्याला. नक्कीच या ठिकाणी खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी वेदांत कांबळे खरोखर सुंदर कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. बोनस पॉईंटची अपील केली गेली होती वेदांत कांबळे याच्याकडून. अपील फेटाळून लावले पंचांनी. सुंदर पंच म्हणून काम पाहतायत. नक्कीच रत्नागिरी जिल्ह्यातले असोसिएशनचे पंच जे आहेत, खरोखर सर्वांचं मनापासून कौतुक करावं लागेल. सामना थर्ड रेड आहे. वेदांत कांबळे आता मध्ये कोणती भूमिका बजावणार? करा किंवा मर अशा परिस्थितीमध्ये वेदांत कांबळे खोलवर चढाई करत असताना थोडंसं चूक करून बसलाय. एक पॉईंट दिला गेलाय. खरोखर जे काही करायचं होतं ते वेदांत कांबळेला करायचं होतं. त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 आपल्याला पाहायला तन्मय पाटील खरोखर चूक करून बसला. तन्मय पाटील मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. आता मला संतोष पेटकर थोडंसं लक्ष विचलित झालं होतं संतोष पेटकरचं, जकडवून ठेवलं गेलं, जकडवून ठेवलं गेलं त्या ठिकाणी संतोष पेटकरला. संतोष पेटकर मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल आपल्याला. पुन्हा एकदा वेदांत पाटील खोलवर चढाई करत असताना नक्कीच त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करतोय. कारण कुंदन परब सारखा एक मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. तर या सामन्यामध्ये त्याला शांतता दिली गेले कुंदन परबला. कारण नक्कीच या ठिकाणी डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन संघाला जर कुणी वर्चस्व गाजवून दिलं असेल तर सिंहाचा वाटा म्हणावा लागेल तो कुंदन परब याचा. खरोखरच या ठिकाणी सुंदर डिफेन्स म्हणून कामगिरी करतो कुंदन परब आपल्याला पाहायला मिळेल. मात्र आजच्या सामन्यामध्ये खेळताना पाहायला मिळत नाहीये कुंदन परब. आता मध्ये पुन्हा एकदा वैभव सुर्वे जर्सी क्रमांक 4 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावेल आपल्या संघासाठी वैभव सुर्वे. दोस्ती गावखडी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल वैभव सुर्वे. खरोखरच सुंदर कामगिरी करायची वैभव सुर्वेला. तीच कामगिरी करेल का वैभव सुर्वे? आता मध्ये साहिल रेवाळे पहिल्या हाफमध्ये सुंदर कामगिरी केली होती. सेकंड हाफ मध्ये तीच कामगिरी तीच लय कायम ठेवणार का साहिल रेवाळे? खरोखरच एक मोठं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये. याही खेळाडून अनेक वर्ष डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचं नेतृत्व केलंय. तो साहिल रेवाळे नक्की देवरुख गावाला बिलॉंग करतो. साहिल रेवाळे म्हणावा लागेल. जर्सी क्रमांक 4 पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र शांत संयमी झालाय साहिल रेवाळे.
आता मात्र जर्सी क्रमांक 10 वेद पाटील, मोठं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये. दोस्ती गावखडी संघासाठी खरोखर सुंदर कामगिरी केली वेद पाटीलनं. आता मात्र एक नवीन खेळाडूला संधी दिली गेली. जर्सी क्रमांक 11 या ठिकाणी रवीश आविरे संधी दिली गेली. या संधीचं सोनं केलं जाईल का रवीश आवारेकडून? पाहूया. रवीश आवारे एक मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान करायची आहे. कारण मित्रांनो ज्या ज्या वेळेला डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघ आपण विचार जर केला गेला, साहिल आंबेकर हा एक मोठा खेळाडू होता, मात्र आताच्या सामन्यामध्ये पाहायला मिळत नाही. साहिल आंबेकर कामानिमित्त स्थायिक झालाय मुंबईमध्ये, त्यामुळे नक्कीच अनेक वर्ष त्याने सुद्धा कामगिरी केले. डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघासाठी फणसोळे गावचा सुपुत्र म्हणावा लागेल साहिल आंबेकर. आता मात्र जर्सी क्रमांक 4 पाहायला मिळेल आपल्याला वैभव सुर्वे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका करेल आपल्या संघासाठी. या स्कोर कार्डचा विचार जर केला गेला 25-8 म्हणजे जवळजवळ 17 गुणांची आघाडी आहे ती डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाकडे. आता मात्र अटॅक केला गेला जर्सी क्रमांक 9 रोहन अविरे याच्यावरती. रोहन अविरे मैदानाच्या बाहेर जात असताना आता मात्र वेदांत कांबळे जर्सी क्रमांक 3 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावतोय. आणि खरोखरच या ठिकाणी वेदांत कांबळे चढाई करत असताना खोलवर चढाई करायच्या होत्या. वेदांत कांबळेला बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न सफल ठरतोय का वेदांत कांबळेसाठी? पाहूया नक्कीच त्या ठिकाणी वेदांत कांबळे कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच थोडंसं लक्ष दिलं गेलं वेदांत कांबळे यांच्याकडून सौरभ जाधव सर यांच्यावरती. पंच आहेत सौरभ जाधव सर आणि खरोखरच पंचांनी मान हलवली की तो लाईन क्रॉस झाली नव्हती, त्याच्यामुळे बोनस पॉईंट दिला गेला नाही. आता मला डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय संतोष पेटकर. मैदानाच्या बाहेर जात असताना डिफेन्स सुंदर कामगिरी केली डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघानं. पुन्हा एकदा साहिल रेवाळे, काही दिवस राहिलाय साहिल रेवाळेचा, कारण नक्कीच या ठिकाणी सुंदर कामगिरी करतोय साहिल रेवाळे. जर्सी क्रमांक 4 पाहायला मिळतो आपल्याला डॉक्टर नानासाहेब मयेकर फाऊंडेशन मालगुंड संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल साहिल रेवाळे.
यानंतर होणार सामना आहे काळकाई भरणे खेड विरुद्ध न्यू हिंद विजय चिपळूण. काळकाई भरणे खेड विरुद्ध न्यू हिंद विजय चिपळूण. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. काळकाई भरणे खेड विरुद्ध न्यू हिंद विजय चिपळूण, दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे नाना मयेकर फाउंडेशन विरुद्ध दोस्ती गावखडी. आणि दोन्ही संघ मला वाटतं या तालुक्यातील दोन्ही असे तुल्यबळ असे संघ आपल्या समोर येऊन ठेपलेले आहेत. या ठिकाणी क्वार्टर फायनलचा सामना हा या ठिकाणी चालू आहे आणि तिसरी चढाई या ठिकाणी वेदांत कांबळे याच्यासाठी आहे. 3 नंबरचा खेळाडू आहे नाना मयेकर फाउंडेशनचा आणि एक चढाईचा वीर दिसतोय या ठिकाणी. बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय आणि एक चांगली स्थिती त्याच्यावर आलेली आहे की एक तर गडी बाद करायचं नाही तर आपण मैदानाच्या बाहेर जायचं आहे. पाहूया काय होतंय ते. बाद करतोय की आपण मैदानाच्या बाहेर होतोय.
आणि बाद पंचांनी अपील फेटाळला आणि बोनस मारण्याचा नादात ते बाहेर गेले आहेत मैदानाच्या. पुन्हा एकदा दोस्ती संघाचा खेळाडू चढाई करतोय मध्यभागी, मध्यरेषेकडे 2-2-1 असं क्षेत्ररक्षण दिसतंय आणि 4 नंबरचा खेळाडू आहे दोस्ती गावखडी. हा संघ सुद्धा वेळोवेळी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भाग घेतो आणि चांगलं असं प्रात्यक्षिक दोस्ती गावखडी हा संघ या ठिकाणी दाखवतो. मला वाटतं बऱ्याचशा वेळेला फायनल मध्ये सुद्धा येऊन ठेपलेला आहे, फायनल सुद्धा मारलेला आहे या स्पर्धेमध्ये दोस्ती गावखडी या संघाने. 4 नंबरचा खेळाडू नाना मयेकर संघाचा डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय, मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. थोडस बघतोय टाइम, 30 सेकंदाची चढाई आहे, पाहतोय टाइम संपतो का आणि येऊन थांबलाय. चढाई संपून आपल्या संघाकडे परत आणि पंचाने मान्य केलाय बोनस. तिसरी चढाई डुअर डायरेक्ट आहे, पाहूया काय होतं ते. तिसरी चढाई एक चांगली या ठिकाणी संधी आहे खेळाडूला की तिसरी चढाई आणि काय होतंय ते पाहूया. हे सांगत असताना संघ सहकाऱ्यांचं चांगला असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला आणि चांगला मध्यभागी जखडून ठेवला प्लेयरला आणि मैदानाच्या बाहेर धाडला. नाना मयेकर फाऊंडेशन संघाचा 4 नंबरचा खेळाडू चढाई करतो. डाव्या कोपऱ्यामध्ये चढायला सुरुवात, दिशा रेषा पार करून चढायला सुरुवात केलेली आहे. थोडस संत गतीने चाललेली चढाई आहे, पाहूया बोनस मारण्याच्या प्रयत्नात आहेत. 5 मिनिटं बाकी, शेवटची 10:28. दोस्ती 10, दोस्ती संघ 10 गुण आणि नाना मयेकर फाउंडेशन 28 गुण. 18 गुणांची आघाडी दिसते आणि हे सांगत असताना या ठिकाणी एक चांगला खेळाडू मैदानाच्या बाहेर धाडला. क्वार्टर फायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. यानंतर एक सामना खेळवला जाणार आहे. काळकाई भरणे खेड विरुद्ध अनिंद विजय चिपळूण, दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. काळकाई भरणे खेड विरुद्ध निंद विजय चिपळूण, दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहायचा मैदानाच्या बाहेर. आपण कोणताही वेळ काढायचा नाहीये, आपल्याला लवकरात लवकर सामने संपवायचे आजच्या दिवसातले. खेळाडूंनी याची नोंद घ्या.
उद्या दिनांक 10/4/2025 आणि उद्याच्या दिवसामध्ये जे सामने खेळवले जातील ते ठीक रात्री 8 वाजता खेळवले जातील. सगळ्या संघाने आणि खेळाडूंनी याची नोंद घ्या. सर्व संघांनी आणि खेळाडूंनी याची नोंद घ्या की ठीक संध्याकाळी 8 वाजता या ठिकाणी सामने खेळवले जातील. सेमीफायनल, फायनल असे सामने होतील उद्याच्या दिवसातले.
नंबर नाही म्हणतो.
संघ, खेळाडू आणि क्रीडा रसिक यांनी याची नोंद घ्यायची आहे.
नंबर त्याचा धुवून गेला.
दरम्यान पुन्हा एकदा या सामन्याला सुरुवात होते. 4 मिनिटं बाकी आहेत शेवटची सामना संपण्यासाठी. निर्णायक क्षण, या
अरे अरे,
सामन्याचा निर्णायक क्षण चालू आहे. पाहूया काय होतंय ते. तिसरी चढाई रेड आहे या नाना मयेकर फाउंडेशन ग्रुप संघाच्या खेळाडूसाठी.
नाना बाबा.
11 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये 4 खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत दोस्ती गावखडी या संघाचे. आणि मला वाटतं थोडासा मागे पिछाडीला पडत चाललेला संघ दोस्ती गावखडी हा संघ दिसतोय. आणि जे काही करायचं आहे ते या दोस्ती गावखडी संघासाठी करायचं आहे. आणि सांगत असताना चांगला असा चौडा पकडला. शेवटची 3 मिनिटं, शेवट 3 मिनिटं आहे सामना संपण्यासाठी.
11:30.
दोस्ती गावखडी संघ थोडासा मागे पडत चालला आहे हे सांगत असताना त्या ठिकाणी पाहूया काय होतं. दोस्तीचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय आणि एक खेळाडू बाद केलाय. नाना मयेकर फाउंडेशन संघाचा 4 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. निधन रेषा पार करून चढाईला सुरुवात केलेली आहे. मध्य रेषेकडून थांबलाय. 2 मिनिटं शेवटची बाकी आहेत सामना संपण्यासाठी. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटं बाकी आहेत. यानंतर होणारा सामना आहे काळकाई भरणे खेड विरुद्ध अनिंद विजय चिपळूण. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. दोन्ही संघ काळकाई भरणे खेड विरुद्ध न्यू विजय चिपळूण, दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे मैदानाच्या बाहेर. लगेचच सामना खेळवला जाईल. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना या ठिकाणी खेळवला जाईल. काळकाई भरणे खेड विरुद्ध न्यू विजय चिपळूण. दरम्यान या ठिकाणी चढाई करण्याकरता दोस्ती गावखडी संघाचा 13 नंबरचा खेळाडू मध्यभागी चढाई करतोय आणि पाहूया थोडीशी संघाची जबाबदारी या बाकीच्या खेळाडूंवर आहे. संघ मागे पडत चाललाय. शेवटचं आणि अंतिम एकच मिनिट बाकी आहे सामना संपण्यासाठी. नाना मयेकर फाउंडेशन चा 3 नंबरचा वेदांत कांबळे या ठिकाणी चढाई करतोय. मध्य रेषेकडून थांबलाय. मला वाटतं एक चांगली अशी आघाडी घेऊन हा संघ पुढे असल्यामुळे कोणती रिस्क घेण्याचं घेत नाहीये खेळाडू आणि थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. दोस्ती गावखडी संघाचा 12 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. पुन्हा एकदा चढाई चालू आहे आणि एक खेळाडू बाद केला.
आणि सामना या ठिकाणी संपलेला आहे.
13-30.
नाना मयेकर फाउंडेशन हा संघ सेमीफायनल मध्ये जाऊन दाखल झालेला आहे.
13-30.